टाईप 1, 110 पाने असलेल्या पुस्तकावर पान क्रमांक टाकण्यासाठी एका मुद्रकाला प्रत्येक अंकासाठी एक खिळा याप्रमाणे एकूण किती खिळे लागतील? बघा विद्यार्थी मित्रांनो, 110 पानाचं पुस्तक आहे आणि त्यावरती प्रत्येक पानावरती आपल्याला एक खिळा लावायचा आहे. तर मग या प्रश्नाचं उत्तर करण्यासाठी आपल्याला आधी 100 पानावर किती अंक असतात ते काढणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला माहित आहे किती 100 पानावर किती अंक असतात, 192 अंक असतात, बरोबर आहे. आता किती उरले मित्रांनो पानं? 10 पानं उरले. मग पुढील जी 10 पानं आहेत ते किती अंकी आहेत? 3 अंकी. 100च्या पुढे जे संख्या असतात त्या 3 अंकी असतात, म्हणून ते 3 अंकी असतात. म्हणून आपण काय करू, 3 ने गुणून घेऊ. 3 10 30. आलेलं उत्तर 192 मध्ये मिळवायचं म्हणजे प्लस करायचं. 30 2 0 2 9 3 12 2 हाताला 1 1 1 2 222. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे.